पण आत्ता आपण चाललो आहे बेल्जियम ज्या गोष्टीसाठी फेमस आहे आणि ती गोष्ट भारतामध्ये पण आता सहज अवेलेबल होते. खरंच अप्रतिम आहे. लाखो लोक ती गोष्ट बघायला या ठिकाणी येतात. तर या ठिकाणी आम्ही असे हे पाच वेगळे फ्लेवरचे चॉकलेट घेतलेले आहे. आंबट गोड छान चव लागत आहे. तर मला पर्सनली वॅफल आवडले. मी पहिल्यांदा ट्राय केले पण मला आवडले. आणि ते ठिकाण बघितल्यानंतर ॲक्च्युली तुम्हाला थोडंसं लाजायला पण होईल आणि हसायला पण येईल की बापरे, अशी गोष्ट असू शकते. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आता जस्ट आम्ही डिझाईन म्युझियम तिथनं बाहेर आलेलो आहोत आणि ऑटोमियमचे तुम्ही व्हिडिओ बघितले असेल, म्हणजे कालचा जो पार्ट आहे तो बघितला असेल. तर ऑटोमियम खरंच छान होतं. <laughs> डिझाईन डिझाईन म्युझियम थोडंसं बोर होतं. पण आत्ता आपण चाललो आहे बेल्जियम ज्या गोष्टीसाठी फेमस आहे आणि ती गोष्ट भारतामध्ये पण आता सहज अवेलेबल होते. बऱ्याच ठिकाणी भारतामध्ये खूप छान छान त्याचे व्हेरिएशन्स निघालेले आहे, डिझाईनमध्ये त्या गोष्टी मिळतात आणि ती गोष्ट आहे खाण्याची. आता तुम्हाला कळालंच असेल की बेल्जियम मी को मी कशाबद्दल बोलत आहे, तर ते आहे बेल्जियम वॅफल. आणि बेल्जियमचे चॉकलेट ॲक्च्युली खूप फेमस आहे, जे मी कधीच खाल्ले नाही. आणि इवन the वॅफलसुद्धा भारतात मिळतात, तेव्हाही मिळत होते जेव्हा मी तिथे होती. आणि इथेही आम्ही युरोपमधले इतके देश कव्हर केले पण कधीही वॅफल मी खाल्लेलं नाही. पहिल्यांदाच मी बेल्जियममध्ये वॅफल खाणार आहे, तेही फेमस बेल्जियम वॅफल. तर आपण चाललो आहोत आता आल्स्टॅडला, जिथे आम्ही पहिल्या दिवशी गेलो होतो जेवण करायला, त्या ठिकाणी जाणार आहोत. आणि त्या ठिकाणी जाऊन तिथे वॅफलचे छान छान शॉप्स दिसले आम्हाला, ते शोधू, त्यापैकी एखाद्या याच्यामध्ये जाऊ आणि बघू कशी टेस्ट असते, काय असते तर, आणि सोबत चॉकलेट्स पण ट्राय करू. तर चला मग आपण व्हिडिओला कंटिन्यू करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला प्लीज सबस्क्राईब. ओल्ड टाउनचं जे स्टेशन आहे तिथे आम्ही पोहोचलो आहोत आणि पहिल्यांदा एक गोष्ट बघितली, ती दाखवते तुम्हाला. स्टेशनवर सायकलचं दुकान, म्हणजे प्रॉपर टायर वगैरे बघाल तुम्ही, इथे टायर वगैरे ठेवले आहे, भरपूर सायकलचे मॉडेल आहे, पार्ट्स आहे. आणि इकडल्या साईडला ही पूर्ण सायकल पार्किंग आहे. ही पण एक खूप चांगली गोष्ट आहे. अगदी हा जो लाईट दिसतोय तुम्हाला पर्पल पिंक कलरचा, इथे पूर्ण ही सायकल पार्किंग आहे. आणि स्टेशन खूप छान आहे. मी स्टेशनचं नाही काढलं, म्हणजे स्टेशन काय दाखवायचं तुम्हाला, पण हे सायकलचं दुकान इंटरेस्टिंग होतं आणि स्टेशनही छान आहे.
छान आहे आणि स्टेशन खरंच छान आहे.
आणि या अगोदर स्टेशनवर आम्ही कधीच सायकलचं दुकान बघितलं नव्हतं, हे नवीन होतं.
इव्हन पार्किंग सुद्धा आत आहे, म्हणजे तुमची सायकल ओली पण होणार नाही.
आत आहे, हो, हीच खूप चांगली गोष्ट आहे. तर आता जस्ट आम्ही वरती आलो आणि हे आहे इथलं ओल्ड टाउन.
एकदम गजबजलेलं आहे, खूप गर्दी आहे.
ओल्ड टाउनचा एरिया. हो, खूप गर्दी आहे.
प्रॉपर डान्स वगैरे काहीतरी शो चालू आहे, तिथे मुलं नाचतायत आणि गर्दी आहे. चल आपण जवळून बघून नाचतात कसे.
हो, खरंच खूप छान आहे. हा एरिया पण बघायला तर खूप मस्त आहे. रात्री आलो होतो आम्ही, त्याच्यामुळे इतकं नाही बघायला मिळालं, पण भारी वाटतंय.
Muero por tenerte desnuda otra vez, porque te niegas en amarme.
Baby, don't worry, you can be my shorty.
Woo! काय मग मज्जा आली ना डान्स बघून? रजत पण जाणार होता डान्स करायला, पण वेळ कमी आहे.
हम्म पण म्हणलं असू द्या, उगाच लाजतील लोक.
<laughs> मोठा डान्सर आला इंडियाचा म्हणून का? <laughs> ओके, तर ही स्ट्रीट बघा. आता चाललो आहे आपण पुढे थोडंसं कडे. आणि हे मला थोडंसं आवडलं इथलं रिंगण, तिथे फोटो काढू म्हटलं. नेहमी म्हणता ना तुम्ही लोक नाही लोक नाही, व्हिडिओज मध्ये लोक जास्त दिसत नाही. जिकडे दारू पिण्याचे अड्डे असतील ना त्या ठिकाणी तुम्हाला भरपूर लोक दिसतील, जसं की मागे. आणि बेल्जियमची पण बियर खूप फेमस आहे, त्याच्यामुळे प्रत्येक बियर शॉपमध्ये इथे खूप गर्दी दिसते आम्हाला. इनफॅक्ट तुम्ही इकडे पण बघाल, या ठिकाणी पण बघाल, तुम्हाला बरीचशी गर्दी दिसेल. तर इथली बियर पण फार फेमस आहे. इथे काहीतरी सर्कस कार्यक्रम सुरू आहे आणि या शॉपमध्ये ऍक्च्युली लाईन लागली आहे लोकांची, इतकी गर्दी आहे. चला दादांचा सर्कस दाखवते आता तुम्हाला. ओके, तर आपण पोहोचलो आहोत फायनली या ओल्ड टाउन मधल्या एका स्क्वेअर मध्ये.
ग्रँड प्लेसला.
त्याचं नाव आहे ग्रँड प्लेस. सगळीकडे गर्दीच गर्दी आहे.
आणि ग्रँड प्लेसचा अर्थ जर सांगायचा झाला तर हिंदीमध्ये बडी जगे म्हणजे बहुते बडी जगे अशा टाईपचा हा चौक आहे.
हम्म. <laughs> हा, आणि याचं एक वैशिष्ट्य आहे या जागेचं, या ठिकाणाचं. या ठिकाणी आणखी एक गोष्ट होते, ती मी तुम्हाला सांगते. तर या ठिकाणाचं एक वैशिष्ट्य आहे, म्हणजे या जागेवर पूर्ण एक मोठा कार्पेट तयार केला जातो, ज्याला आपण गालीचा म्हणतो किंवा सतरंजी म्हणतो, आणि ते डेकोरेट केल्या जाते फुलांनी आणि ते खरंच खूप सुंदर दिसते. तर ते कधी असते दरवर्षी मी ते डिस्प्लेवर मेन्शन करते, मला हे एक्झॅक्टली नाही माहिती, पण मी फोटोज बघितले आणि ते खरंच अप्रतिम आहे. लाखो लोक ती गोष्ट बघायला या ठिकाणी येतात. ही बिल्डिंग जर तुम्ही बघाल तर इतकी सुंदर आहे ना, आणि याच्यावर जे गोल्डन पॉलिश आहे ते फारच सुंदर दिसत आहे.
तो वरती स्टॅच्यू बघ एकदम.
या राईट साईडच्या बिल्डिंग दिसलं?
हा, फर्स्ट वाल्या तो पण.
हा
आणि हा बहुतेक मला वाटते जे पर्ल निघतं ना आपलं, काय म्हणते शिंपल्यामधनं, तसं वाटतंय है ना?
हा ते वरती राईट. हा, ते सगळे मोती आहे, पर्ल लावले सगळे आजूबाजूला.
ओके. आतमध्ये पण आहेत त्याच्या.
आणि ही बिल्डिंग आहे सोळाशे सत्त्याण्णवची.
कोणती?
ही ही ही
हा, सिक्स्टीन नाईन्टी सेव्हनची बिल्डिंग आहे ही.
सिक्स्टीन सेवन सिक्स्टीन नाईन्टी सेवनची ही. ह्या पण ऑलमोस्ट त्याच रेंजमधल्या असेल.
त्याच काळातल्या असतील.
ओल्ड टाउन मध्ये ऑलमोस्ट सगळ्या सिटीज मध्ये नाही राहत का, त्याच प्रकारचं आहे.
हा, हो. तर कसा वाटला तुम्हाला हा चौक? आता आम्ही हा चौक बघून झाला. इथले बिल्डिंग्स खरंच खूप सुंदर आहे, आम्हाला खूप आवडल्या. आता इथनं आम्ही जातो आहे चॉकलेट्स घ्यायला, कारण सात वीस झालेले आहे. आठ वाजता सगळे शॉप्स बहुतेक बंद होतील इथे पण. आणि उद्या संडे आहे, तर संडेला पण बरेचसे शॉप्स आम्हाला बंद दिसले. पहिले चॉकलेट्स घेऊन घेतो आणि बघतो चॉकलेट्समध्ये काय काय आहे. तर all these are famous in Belgium.
Yes,
Okay, so five or five boxes are in ten euro.
for ten euros, yes, and they all have the same taste.
Okay,
I'll have the same. Can I have the milk one?
Yeah.
nice, great, छान आहे. आणि मला तो बॉक्स आवडला पण. हा बॉक्स आहे ना, पूर्ण पाचही जे आहे ते एकाच टेस्टचे आहे. त्याच्यामुळे हे गिफ्ट वगैरे द्यायचे असेल तर घरी जायचं आहे समजा, त्या काळात घेतलं तर ठीक आहे, आता एवढे कोण खाणार ना. तर या ठिकाणी आम्ही असे हे पाच वेगळे वेगळे फ्लेवरचे चॉकलेट घेतलेले आहे आणि सी सेल सी शेल शेपमधले सगळे. येस. आणि हे आहे आम्हाला पडले.
फक्त हे एक हार्ट शेप मध्ये घेतलं चॉकलेट वाला, बाकी सगळे असे.
हां, हे वेगळं आहे. हे मला वाटते बारा युरोला आम्हाला पाच मिळणार आहेत. चला बिलिंग करून घेऊ.
येस, ऍक्च्युली तीन युरोचं एक आहे, पण पाच एक सात बाराला आहे.
हां, पाच घेतले तर बाराला. ते चॉकलेट्स घेतले. तर चला, आमचे चॉकलेट्स झाले आहेत घेऊन, आता जाऊया आपण पुढे. तर आता आम्ही जस्ट चॉकलेट घेतलेले आहे, पण
अरे बघ चॉकलेट पूर्ण दिसलं वितळलेलं चॉकलेट नाही, असं नकली आहे ते, ओरिजिनल नाही आहे.
एकाच फ्लेवरचे. हा, पण एकाच फ्लेवरचे आम्ही चॉकलेट नाही घेऊ शकलो, कारण आम्ही इंडियाला जर गेलो असतो तर सगळ्यांसाठी घेऊन गेलो असतो ऑफकोर्स. म्हणून आम्ही वेगळे वेगळे टेस्टचे चॉकलेट घेतलेले आहेत.
हा, इतके चॉकलेट नेऊन काय करणार?
घरी गेल्यानंतर बघू, पण टेस्ट चांगली होती. आम्ही इथे ऑलरेडी ट्राय केले आहेत. आता चाललोय आम्ही सोवेनियर घ्यायला. पहिले सोवेनियर घेऊन घेतो.
<laughs> दाखव. आता आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये आलो आहोत, कारण घरच्यांसाठी पण घ्यायचे आहेत सोवेनियर. आणि यातले बघू कोणते आवडतात तर. आणि इथे ना वेगवेगळ्या गोष्टी पण आहेत, जसं हे बेल्जियमची डब्ल्यू सी आहे. <laughs> त्यानंतर हा मुलगा सुसू करत आहे याच्यामध्ये. पण आम्ही ही ना डेन्मार्कला पण बघितली होती ही गोष्ट. तर आता जस्ट फ्रीज मॅग्नेट घेऊन झालेले आहे. आम्ही एक तो नंगू मुलगा घेतलेला आहे सोवेनियर म्हणून. आणि हे तीन फ्रीज मॅग्नेट, सॉरी चार आहे, दाखवते मी तुम्हाला. तर हे तीन सारखे घेतले आहे आमच्या तीन घरासाठी, जर्मनीचं, माहेरचं आणि सासरचं. आणि त्यानंतर हे आम्ही आमच्यासाठी घेतलेलं आहे. तर आमची शॉपिंग डन. तर सगळ्यात महत्त्वाच्या ठिकाणी फायनली आपण पोहोचलेलो आहोत, ते म्हणजे बेल्जियम वॅफल खायला. आणि आम्ही इथे इथल्या लोकल्सला विचारलं की इथले सगळ्यात फेमस कोणते आहे, ते म्हटले की ऑलमोस्ट सगळीकडे सारखेच टेस्टचे आहे. या ठिकाणी डिस्प्लेवर बघाल तर वॅफलवर वेगवेगळं असं छान टॉपिंग केलेलं आहे. तर चला आतमध्ये जाऊया आणि घेऊया काहीतरी. ओके. या ठिकाणी आपलं फर्स्ट वॅफल जे आहे ते आलेलं आहे. वॅफल आहे, त्यावर टॉपिंग आहे स्ट्रॉबेरी आणि काय स्ट्रॉबेरी आणि क्रीम,
हे क्रीम आणि स्ट्रॉबेरी,
क्रीम अँड स्ट्रॉबेरीवाला आलेला आहे. आणि रजतनी काय ऑर्डर केलं आहे?
किवी आणि क्रीम.
दोन्ही पण आंबटच, गोड नाही केलं.
तू मग दुसरं कोणतं म्हटलं तुला?
नाही गोड म्हटलं, कोणतेही गोड कर म्हणून.
तर काय मला काही सुचलं नाही, मग ते जे घेतलं ते घेतलं.
हां, दोन्ही आंबटच झालेत. ठीक आहे. तर हे दुसरं घेतलेलं आहे किवीचं, किवी टॉपिंग आणि <laughs> एक लाल आणि हिरवं.
एक लाल आणि एक हिरवं.
तर रजत, तू या अगोदर कधी केलं आहे का ट्राय?
I guess मी एकदा खाल्लाय मला असं आठवतं पण.
मी कधीच नाही खाल्लंय.
हम्म.
तर आता मी पहिला बाईट तर घेतलेला आहे आणि हे जे वॅफल आहे म्हणजे याचा जो बेस आहे तो खरंच मला खूप आवडला. सॉफ्ट आहे, ज्युसी आहे आणि हे जे वरचं लेअर आहे खूप क्रिस्पी आहे. तो सोबत त्याच्यासोबत छान पण सोबत क्रीम आहे याच्या, आंबट गोड छान चव लागत आहे. तर मला पर्सनली वॅफल आवडले. मी पहिल्यांदा ट्राय केले पण मला आवडले. तर वॅफल खाऊन झालेले आहे, म्हणजे रजतचं ऑलमोस्ट डन. मी हळूहळू माझं सुरू आहे. भूक लागली होती त्याच्यामुळे पटापट रजतने खाऊन घेतलं. आता जेवणाची वेळ आहे, पण आता सध्या तरी पोट भरलेलं आहे आमचं.
तर आणि इथे जास्त वेळ थांबण्यात काही अर्थ नाही, थंडी पण वाढलेली आहे. तर आम्ही आता हॉटेलवर जातो, पण उद्या आम्ही एका ठिकाणी जाणार आहोत आणि म्हणजे बेल्जियममधल्या ब्रसेल्समध्ये आल्यानंतर ते ठिकाण नाही बघितलं तर मग काय बघितलं. आणि ते ठिकाण बघितल्यानंतर ॲक्च्युली तुम्हाला थोडंसं लाजायला पण होईल आणि हसायला पण येईल की बापरे, अशी गोष्ट असू शकते बेल्जियममध्ये. तर ती बघायला जाणार आहोत आम्ही उद्या आणि नक्कीच तुमच्यासाठी ती व्हिडिओ घेऊन येऊ. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया उद्या सकाळी रोजच्या वेळेवर सकाळी दहा वाजता. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.